तुझ्या पोटाला तोडीता आवडीन आडवारे हत्याला वाघ्याला वाघ्याचा मला बोलाविला, आडवा हत्याला वाघ्याला वाघ्याचा मला बोलाविला, आडवा हत्याला वाघ्याला वाघ्याचा मला बोलाविला, आडवा हत्याला वाघ्याला वाघ्याचा मला बोलाविला, जवळ बोलाविला वाघा जवळ बोलाविला. हो
तेव्हा आलत ना आनंदाने ते, मग येऊ दे की आपल्या सोबतीला. हा हो चाललंय ना, मग त्यांना सोबतीला बोलवलंय ना मी. बोला आपलं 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 घेऊ, हा वाघोबा घेऊ. बोला बोला देवा, आनंदाने आलेत ना? मग आनंदाने आलेत. या आनंदाच्या कार्यात बघ तुम्ही ज्या रूपात आले देवा त्या रूपामध्ये या देव स्थानी आहेत का? मग कुठे आहेत तुम्ही? बोला. खूप लांब नेऊन सोडलं का ठेवलं? मग आता ठेवलं, पण एवढ्या प्रजेने तुम्हाला आनंदाने मानपान देऊन बोलावलं का नाही? मग आता आनंदाने या स्थानी येऊन बसणार का? पण कोणत्या रूपाचे आहेत तुम्ही? हा हा नाही नाही, आम्ही झाड बोलतोय का बालक बोलतोय? देव बोलतोय का बालक बोलतोय?
ते महत्वाचं.
पालुकी झाडाने केली पाहिजे, देवांना आहे. मग तुम्ही कोणत्या रूपात आलेत? तुम्ही वेताळ रूपात आलेत, बरोबर आहे वेताळ देवा. मग ही भूतावल तुझी तू सांभाळशील का? बोल. तुझी भूतावल आहे नाही, मग तू सांभाळ करशील का? मग मग आम्ही कसं काय करू त्याला? तुम्ही तर देवाचा देव, वेताळ देव. कोणतं काय वेताळाचं गाणे?
आले यातळ यातळ आले यातळ यातळ आले यातळ यातळ आले यातळ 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 भूताळांचा राजा, यातळ भूताळांचा राजा,
बोला. तुम्ही भूतांचा राजा आहेत कोणाचं? मग ही भूत घराघरी बसल्यात, यांचा सांभाळ करशील का? ही माझ्या घरी बसल्यात, या बालकाच्या घरी बसल्यात, ह्या बालकाच्या घरी बसल्यात, त्या बालकाच्या घरी बसल्यात. मग तुम्ही जर राजा आहेत, याताला उतरांचा राजा कोणाचा?
येताळ भूताळाचा
मग ही तुझी भूतावल तू शांत करशील का?
मग कसं काय देव तुम्ही? मग तुम्ही देव आहेत ना, वेताल देव, वेताल देव आहेत ना? मग ही भूताला कोण सांभाळेल तुझी? आपणच जर भूतांच्या वागायला लागलो,
बरोबर बोलले महाराज, एकच नंबर.
आपण जर थांबा, आपण जर भूतांसारखं वागायला लागलो तर चालेल का देवा? आपण देवाचा देव, 84 भूत लक्ष जी भूत आहेत ती तुझ्या अधीन आहेत. मग ही भूतांचा सांभाळ तू करणार का नाही करणार? बोला. या भूतांचा तू सांभाळ करणार का नाही करणार? बोला. आदेश आदेश. बोला. या भूतालांचा सांभाळ तू करणार का नाही करणार? का हो, जर भूतांचा सांभाळ केला तर का असेल तुझा आम्ही बघू. बोला. तुम्ही जर बोलले वेतालेत आम्ही आधी खंडोबाची वारी खेळायची, बरोबर? ते खंडोबाचं भंडाऱ्याचं नाणं पण मोडलं, पण ते आता गरज आहे त्यांना कोणत्या रूपात आलं? वेताल रूप आलं देव, बरोबर? मग मला एवढीच विनंती आहे, ज्या रूपामध्ये आलं त्या रूपामध्ये या भूतालांचा सांभाळ कराल का? कोणाच्या घरी बसलेत, कोणाच्या दारी बसलेत, येशीव बसले, शिवारा बसलेत, तुमची शक्ती आहे ना तेवढी का नाहीये? का कुठे गेली शक्ती? हा, कुठे गेली शक्ती तुमची? हा बोला. तुम्ही सांभाळ करणार का नाही करणार? का नाही करणार ते पण आम्हाला सांगा. नाही देवाला पालून लागेल, वेताल येतो. आम्हाला बालकाला न सांगत, आम्ही झाडामध्ये खेळतोय त्या शक्तीला विचारतोय, या भूतालांच्या मेंढ्यावर तू बसशील का? ही भूताला तुझी तू आवडशील का? बोला. तुझ्या पुढे सगळ्या विद्या थांबल्या पाहिजेत. अघोरी बंगाली, काडी विद्या, गारू विद्या याची मालकीन पण बसले, पण पहिला मान तुला देतोय मी. बोला. ही जी भूताला यात्रा उठलेत ही सांभाळ करशील का? बोला. हा, का नाही करणार त्याचं कारण सांगायचं आम्हाला. नाही नाही, पालूक नाही, तू तर रूप बदलून येणार सर्व. तुम्ही सांभाळ कराल का? हा, तुम्ही या मग स्थानावर जाणार, आल्या स्थानावर जाता. कुठून आले तुम्ही? आले कुठून? माहिती द्यावे, वायरलेस द्या, क्लिअर केल्याशिवाय काय नाही. बोला, कुठून आले तुम्ही? आले कुठून?